ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा बसस्थानकात एसटीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन उत्साहात. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या जोतिबा बसस्थानकावर एसटीचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सजून धजून फलाटावर आलेल्या एसटी बसचे अर्थात लाल परीचे औक्षण करून तिला टिळा लावला. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना पेढे तसेच सुगंधी दूध वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या.
अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे जिल्हा कोषाध्यक्ष डी आर धडेल यांच्या हस्ते बसचं पूजन करण्यात आलं. तत्पूर्वी जोतिबा बसस्थानक आणि परिसराला चांगले सुशोभित करण्यात आलं होतं. परिसरात रांगोळ्या काढून आंब्याची व फुलांची तोरणे बांधण्यात आली होती. केळीचे खांब लावून बसस्थानक सुशोभित करण्यात आलं. प्रवाशांच्या उपस्थितीत झालेल्या एका छोटेखानी कार्यक्रमात जोतिबा बसस्थानकाचे वाहतूक नियंत्रक यांनी सर्व चालक वाहकांचे अभिनंदन केले. त्यांना व प्रवाशांना शुभेच्छा दिल्या. दररोज एसटीने प्रवास करणाऱ्या सुनीता गुरव, राधाबाई अंकुसे, सुनीता पात्रुड, मंगल मावशी यांनी एसटीचे चालक भानुदास धनगर आणि वाहक सुजाता सुतार यांना फेटा, श्रीफळ देऊन सत्कार केला. प्रवाशांना सुगंधी दूध वाटप करण्यात आलं. यावेळी वाहतूक नियंत्रक सुधाकर सनगर, हंबीरराव चव्हाण, जगन्नाथ कांबळे यांच्यासह अनेक एसटीचे चालक, वाहक आणि मोठ्या संख्येने प्रवासी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.